आई बहिणीवरून शिव्या दिल्याबद्दल मनोज जरांगे यांनी माफी मागितली. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती सरकार आणि मराठा आंदोलकामधलं जे अंतर आहे ते वाढलं होतं, पण आता जरांगे यांनी आपली आक्रमक भूमिका काहीशी नमती घेतली आणि त्यामुळे जरांगे विरुद्ध फडणवीस हा वाद जरी सध्या तरी शांत झाल्याचं चित्र दिसतंय. पण त्यांनी जी वक्तव्य केली होती त्यातून राजकीय वास येत असल्याची टीका होत होती आणि यातच वंचित बहुजन आघाडीचे जे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर आहेत त्यांनी जरांगे पाटलांना एक सल्ला दिलाय. आता आंबेडकरांचा सल्ला जरांगेंना अडचणीत आणणार आहे का आणि आंबेडकरांमुळे जरांगे गोत्यात येणार आहेत का, जाणून घेऊत हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून त्याचबरोबर लाईकही करा. आता बघा, मराठा आरक्षणाची लाट उसळून आता आठ महिने पूर्ण होत आहेत. आंदोलनाची जी सहानुभूती आहे ते शिखरावर पोहोचली होती. अशात जरांगेने आपलं उपोषण एकाकी स्थगित केलं. महाराष्ट्रभर दौरे करणार असल्याची त्यांनी भूमिका घेतली आणि लोकसभा निवडणुका काही महिन्यावर आहेत, त्यामुळे जरांगेंच्या दौऱ्यांचा आणि त्यांच्या भाषणाचा परिणाम हा राज्याच्या राजकारणावर होणार हे मात्र निश्चित मानलं जात आहे. शिवाय सरकार आणि जरांगेमधील सूर जुळत नाहीयेत. जरांगे राजकीय भूमिका घेत असल्यामुळे नेमक्या जनमानसात काय भावना रुळल्यात, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत उडी घेण्यासाठी सकारात्मक वातावरण हे जरांगेंसाठी निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. आणि प्रकाश आंबेडकरांनी याबद्दल विधान करून एका नवीन चर्चेला तोंड फोडलेलं आहे. जरांगेंना निवडणूक लढण्याचा जो सल्ला आहे तो आंबेडकरांनी दिलाय. आता आंबेडकर नेमकं काय म्हणाले ते बघूयात. तर बघा, आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश आंबेडकर हे कार्यकर्त्यांची बांधणी करतायत. त्यासाठी ते राज्यभर दौरे करतायत, मिटिंगा घेतायत, सभा घेतायत. आता सत्ता परिवर्तन महासभा ही नुकतीच पुण्यामध्ये पार पडली. या सभेत त्यांनी सध्याच्या घडीच्या हॉट टॉपिकला हात घातला. जरांगे हे राजकीय भूमिका घेत असल्याची टीका होती. अशातच प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला. आता प्रकाश आंबेडकर म्हणाले की राज्यात उभा केलेलं हे मराठा आंदोलन जिरवायचं नसेल तर तुम्हाला निवडणुकीत उभ्या राहिल्याशिवाय पर्याय नाही. त्याचबरोबर आंबेडकर पुढे म्हणाले की आरक्षणाचा प्रश्न शांततेत सोडवता आला असता, पण ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद लावण्यात आला आणि वंचित बहुजन आघाडीची ही भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं असायला पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं असायला पाहिजे. हे सांगताना त्यांनी जरांगे यांना म्हणजेच मनोज जरांगे पाटलांना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला आहे. आता ते म्हणाले की मराठा आरक्षणासाठी म्हणून जरांगे पाटील लढा देत आहेत, पण माझा जरांगे पाटलांना एक प्रेमाचा सल्ला आहे की आता उभा केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला निवडणुकीत उभा राहिल्याशिवाय पर्याय नाही. मग आता प्रश्न असा आहे की आंबेडकरांचा सल्ला खरंच जर जरांगे पाटलांनी मनावर घेणार का? आणि आता बघा, मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासाठी जरांगे लढा देत आहेत. विविध टप्प्यात जरांगे यांचं उपोषण सुरू झालं. दरम्यान आंब आंबेडकरांनी वारंवार मध्यस्थी करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. प्रकाश आंबेडकरांकडून कायदेशीर बाबीच्या सहकार्याबद्दलची गरज त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. प्रकाश आंबेडकरांकडून अनेक विधानं करण्यात आली होती. प्र मराठा आरक्षणाचा तिढा सोडवू शकतो, सरकारनं चर्चेसाठी बोलावं असं विधान त्यांनी केलं होतं. मात्र त्याबद्दल आणि त्याबाबत सरकार किंवा जरांगे पाटील यांच्या कुणाकडूनही त्यांना प्रतिसाद दिला देण्यात आला नव्हता. आता जरांगे विरुद्ध भुजबळ वाद पेटला. आता या दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी एकाएकी जे भुजबळावरती टीका केली, भुजबळ आणि माझ्या नादाला लागू नये असं त्यांनी विधान केलं होतं. आता पुढे जरांगेंचा सभेच्या खर्चाचा मुद्दा निघाला आणि तो भुजबळांनी काढला होता. यावर उत्तर देताना आंदोलकाकडून हे अपेक्षित उत्तर होत असताना प्रकाश आंबेडकरांनी भुजबळाच्या संपत्तीचा हिशोब मागितला. आता जानेवारी महिन्यात जरांगे वाशीच्या दिशेने आपला मोर्चा निघाला आणि या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा मुक्काम पडला होता आणि सोबतच सरकारच्याही काही अडचणी वाढत होत होत्या. अशात प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना सल्ला दिला की ते म्हणाले की जरांगेंनी जेवणाची काळजी घ्यायला हवी, त्यांच्या जेवणात जुलाबाचं औषध टाकलं जाऊ शकतं. आंबेडकरांच्या या वक्तव्यावर जरांगेकडून आणि किंवा सरकारकडून कुठलीच प्रतिक्रिया आली नव्हती. हा पुढे मोठा काळ गेला आणि चार दिवसापूर्वी जरांगेंनी सरकारवर आरोप असे केले की सलाईनमधून मला विष देऊ शक देण्यात देण्यात येऊ शकतं, मला मारण्यात येऊ शकतं, असा गंभीर आरोप तो ते जरांगे पाटलांनी ते सरकारवर केला. आता प्रकाश आंबेडकरांच्या घातपाताच्या थेरीची जरांगेने री तसंच पुढे ओढल्याचं पाहायला मिळतंय. आता मात्र जरांगेंना निवडणूक लढवण्याचा सल्ला जे आंबेडकरांनी दिलाय आणि जरांगेंनी या दिशेनं जर पावले उचलल्यास सत्ताधाऱ्यांचे आरोप हे खरे सिद्ध होऊ शकतात. त्यामुळे आंबेडकरांचा सल्ला जरांगे यांना गोत्यात आणणार का असं बोललं जाऊ लागलंय. पण खरंच आंबेडकरांचा सल्ला घेऊन जरांगे निवडणूक लढणार का आणि असं झालंच तर जरांगे गोत्यात येणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ ना हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.